यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात माजी मंत्री भाजप आमदार मदन येरावार यांनी यवतमाळ येथे मतदानाचा हक्क बजाविला. संपूर्ण कुटुंबासह त्यांनी रांगेत उभे राहून मतदान केले. लोकसभेची ही निवडणूक देशाला सक्षम बनविण्यासाठी असून ईव्हीएम वरील आपण दाबलेले बटन हे देशाचे नेतृत्व ठरविणारे आहे. त्यामुळे जो उमेदवार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत आहे त्यांना मतदारांनी संधी द्यावी असे आवाहन मदन येरावार यांनी केले.
केंद्राच्या या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावे यासाठी त्यांना पाठिंबा देणारा प्रत्येक हात, त्यांना पाठिंबा देणारा प्रत्येक व्यक्ती हा सभागृहात असला पाहिजे, ही जनमानसाची, सर्वसामान्य माणसाची भावना.
मतदारांना काय आव्हान?
मी सुज्ञ मतदारांना एवढंच आवाहन करतो की दर पाच वर्षांनी येणारा हा एक पवित्र असा उत्सव आहे. पहिले राजाच्या पोटी राजाचा राजकुमाराच्या माध्यमातून राजाचा जन्म होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या दिलेला पवित्र मतदानाचा अधिकार आहे. आज आपल्या एका बटनच्या माध्यमातून या देशाचं नेतृत्व ठरणार आहे. हे नेतृत्व भविष्यात आपल्या भविष्याचं, आपल्या समाजाचा, आपल्या संपूर्ण देशाचं भविष्य ठरवण्याचं हे निवडणूक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या उत्सवात सहभागी होऊन प्रचंड मताधिक्य मतं करा, एवढंच मी आवाहन मतदारांना करतो.